गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर असेच बोल सध्या पंढरीच्या वाटेवर असणाऱ्या प्रत्येक दिंडीतल्या भाविकांचे बोल प्रत्येकाच्या कानावर पडत आहेत आज पाटोदा शहरामध्ये संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं जोरदार स्वागत करण्यात आलं नेमकं कशा पद्धतीने हे स्वागत झालं चला तर मग पाहूयात आज मराठीचा हा एक खास वर्तांत <laughs> आज या ठिकाणी शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज श्री क्षेत्र पैठण ते पंढरपूर हा पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेने जात आहे आज तालुका पाटोदा या ठिकाणी नगर पंचायतच्या वतीने मोठ जीसीबी मध्ये मोठा हार अध्यक्ष राजू भैया जाधव हे आणि नगरपंचायत सर्व मिळून स्वागत करत आहेत आणि आम्ही सुद्धा पाटोदावासी सर्वजण भाविक भक्त आज नाथ महाराजांच्या पालखीच स्वागत करण्यासाठी उपस्थित आहोत या काही शहरामध्ये या ठिकाणी माऊलींच आगमन होणार आहे या ठिकाणी आई साहेब देखील या ठिकाणी आलेले आहेत संस्थांचे मठातील सतीश महाराज आहेत सर्व पाटोदा शहरवासी म्हणजे पाटोदा नगरपंचायतचे नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष सभापती उपसभापती नगरसेवक सर्व सेवेकरी या ठिकाणी या माऊलींच्या स्वागतासाठी या ठिकाणी आलेले आहेत काही वेळामध्येच मतदारसंघाचे आमदार सुरेश आनंद देखील या ठिकाणी येणार आहे माऊलींना एवढंच सांगता आहे की या तालुक्यावर शहरावर अशीच आपली कृपातशे आहोत शेतकरी राजा देखील आनंदी राहो अशी मी या चरणी प्रार्थना करतो अर्थात आईसाहेबांनी देखील थोडक्यात सांगितलं या ठिकाणी माझे सभापती आहेत माझे मित्र रामेश्वर बोरे आणि इम्रान भाई हे पत्रकार आहेत एक पटेल व्यावसायिक आहेत तरी देखील नि ते मुस्लिम बांधव असताना देखील यांनी माझ्या भक्तिबाईकरता असतो तर यांनी या ठिकाणी साधलेला आहे त्यांचं सर्व मंडळ आहे या ठिकाणी प्रत्येक वारकऱ्याला गायब ताकून दूध या ठिकाणी देत आहेत त्यांच्याबद्दल देखील मी शहराचा नगराध्यक्ष म्हणून धन्यवाद मानतो सर्वांनी या ठिकाणी माऊलींचा सेवा करण्याचे काम करत आहेत मी देखील माऊलींना समस्त होतो जय हरिमाऊली जय हरी